सध्या सोशल मीडियावर बातम्यांमध्ये एक फोटो व्हायरल होतोय. फोटो दोन नातवांचा आणि त्यांच्या आजोबांचा आहे, पण फोटोची चर्चा प्रचंड आहे, कारण फोटो पवार कुटुंबाचा आहे. रोहित पवार, पार्थ पवार आणि शरद पवार हे तिघं एकमेकांशी चर्चा करतानाचा हा फोटो बारामतीच्या सहयोग सोसायटीमधल्या अजित पवारांच्या निवासस्थानामधला. शुक्रवारी सहा फेब्रुवारीला पवार कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी ठिकठिकाणचे लोक बारामतीमध्ये आले होते. त्यावेळचे पार्थ पवार, रोहित पवार आणि शरद पवार यांचे एकत्र फोटो समोर आले. त्यानंतर सात फेब्रुवारीला सकाळी बातमी आली पार्थ पवार, जय पवार आणि शरद पवार विद्या प्रतिष्ठानमध्ये भेटल्याची. अजित पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर पवार कुटुंबाला प्रचंड मोठा धक्का बसला, तसाच राज्याच्या राजकीय परिस्थितीला सुद्धा बसला. सुनेत्रा पवारांचा शपथविधी झाला, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की नाही, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं राष्ट्रीय अध्यक्षपद कोणाकडे जाणार, सुनेत्रा पवार यांच्या जागी राज्यसभेवर कोण जाणार, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. पण याच पार्श्वभूमीवर बारामतीत शरद पवार, पार्थ पवार, जय पवार अशा पवार कुटुंबियांचं बैठकांचं सत्र सुरू आहे. त्यामुळेच बारामतीत नेमकं काय घडतंय समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी बारामती विमानतळावर अजित पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाला. सगळ्या महाराष्ट्राला जबरदस्त हादरा बसला. पवार कुटुंब, राजकीय नेते, कार्यकर्ते हा धक्का पचवत होते, पण साधारण एकोणतीस जानेवारीपासून म्हणजेच अजित पवारांचे अंत्यविधी झाल्यापासूनच राजकीय हालचाली सुरू झाल्या. एकतीस जानेवारीला सुनेत्रा पवारांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्याआधी शरद पवार गटाच्या नेत्यांनी विलिनीकरणाचा मुद्दा पुढे आणला, तर अजित पवार गटाच्या नेत्यांनी याबद्दल दादा आम्हाला कधी बोलले नाहीत असं म्हणत कानावर हात ठेवले. साहजिकच पुढं काय होणार या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही, पण काय होणार याच्या अनेक शक्यता मात्र वर्तवल्या जात आहेत. याचं कारण आहे भेटी पवार कुटुंबातल्या सदस्यांच्या, खास करून शरद पवार आणि पार्थ पवार यांच्यातल्या भेटी. अठ्ठावीस तारखेला अजित पवार गेले, एकोणतीस तारखेला अंत्यविधी झाला. दोन्ही दिवशी सगळं पवार कुटुंब एकत्रच होतं. त्यानंतर तीस तारखेला अजित पवारांचा सावडण्याचा विधी झाला, तेव्हाही शरद पवार हे पार्थ पवार आणि जय पवारांसोबत दिसले होते. त्या दिवशी सगळ्या उत्तरक्रिया संपल्याचं सांगण्यात आलं. मग आला एकतीस जानेवारीचा दिवस. आदल्या रात्रीत सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार हे नक्की झालं होतं. एकतीस तारखेच्या सकाळी शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि आपण शपथविधीबद्दल बातम्यांमधूनच वाचलं असं सांगितलं. त्यानंतर मुंबईत सुनेत्रा पवारांच्या शपथविधीची तयारी सुरू असतानाच पार्थ पवार बारामतीत पोहोचले. त्यांनी गोविंद बागेत जाऊन शरद पवारांची भेट घेतल्याच्या बातम्या आल्या. त्यांचे घराच्या गार्डनमध्ये सुप्रिया सुळे यांच्यासोबत बोलतानाचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा समोर आले. अजित पवारांचे विधी पार पडल्यानंतरची ही पार्थ पवार शरद पवारांमधली पहिली भेट होती. त्यात ही भेट शपथविधीच्या पार्श्वभूमीवर झाल्यानं पार्थ पवार शपथविधीला उपस्थित न राहता शरद पवारांना भेटल्यानं चर्चांना प्रचंड उधाण आलं. त्यात पार्थ पवार गोविंद बागेतून बाहेर पडल्यानंतर काही वेळाने युगेंद्र पवार आणि रोहित पवार शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्याच्या बातम्या आल्या. तर विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त किरण गुजर यांनी पवार कुटुंबियांची एकत्रित बैठक झाल्याचा दावा केला. त्यानंतर काही दिवस पवार कुटुंबियांच्या भेटी, बैठका यांच्या बातम्या आल्या नाहीत, पण मग आला चार फेब्रुवारीचा दिवस. चार फेब्रुवारीच्या सकाळी बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानमध्ये शरद पवार, जय पवार, पार्थ पवार आणि पवार कुटुंबातले इतर सदस्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडल्याचं सांगण्यात आलं. या बैठकीला विद्या प्रतिष्ठानचे इतर विश्वस्त आणि पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते असंही बातम्यांमधून सांगण्यात आलं. त्यामुळे या बैठकीत अजित पवारांच्या स्मारकासंबंधी चर्चा झाल्याच्या बातम्या आल्या. पण सोबतच संस्थेच्या बैठकीनंतर शरद पवार, पार्थ पवार आणि जय पवार या तिघांमध्ये बंद दाराआड बैठक झाल्याचं सांगण्यात आलं. नंतर या बैठकीला अजित पवारांच्या भगिनी विजया पाटील या देखील उपस्थित असल्याच्या चर्चा झाल्या. काही माध्यमांनी या बैठकीत अजित पवार ज्या संस्थांचे अध्यक्ष किंवा महत्त्वाच्या पदांवर होते त्याबद्दल निर्णय झाला असं सांगितलं. अजित पवार माळेगाव साखर कारखाना चेअरमन, विद्या प्रतिष्ठानचे प्रमुख विश्वस्त, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सदस्य, रयत शिक्षण संस्थेचे संचालक, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अशा पदांवर कार्यरत होते. त्यामुळे या पदांवर कोणाची वर्णी लागणार याबद्दल ही चर्चा होती अशा बातम्या देण्यात आल्या. त्यानंतर त्याच दिवशी म्हणजे चार तारखेच्या संध्याकाळी शरद पवार अजित पवारांचं निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटीमध्ये दाखल झाले. तिथं पवार कुटुंबीय सांत्वनपर भेटीसाठी उपस्थित राहणार होतं. शरद पवार दाखल झाले तेव्हा लोकांची गर्दी होती, त्यामुळे ते गर्दीतून वाट काढत अजित पवारांचा फोटो ठेवला होता तिथे पोहोचले. त्यांनी अजित पवारांना श्रद्धांजली वाहिली आणि थरथरत्या हातांनी दर्शन घेतलं. त्यावेळी त्यांच्यासोबत पार्थ पवार होते. शरद पवार, सुनेत्रा पवार यांच्यासह सगळं पवार कुटुंबीय यावेळी एकत्र आलं होतं. पाच फेब्रुवारीला सुद्धा पवार कुटुंबियांची विद्या प्रतिष्ठानमध्ये बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार, प्रतिभा पवार, राजेंद्र पवार, श्रीनिवास पवार, रोहित पवार, युगेंद्र पवार हे दाखल झाले होते. त्यानंतर पार्थ पवार आणि जय पवार सुद्धा या बैठकीला आल्याच्या बातम्या आल्या. सलग दुसऱ्या दिवशी विद्या प्रतिष्ठानमध्ये पवार कुटुंबियांची बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवारांच्या प्रस्तावित स्मारकाचा आणि संग्रहालयाचा आराखडा आखण्यात आल्याचं बातम्यांमधून सांगण्यात आलं. सहा फेब्रुवारीला सकाळी शरद पवार हे अजित पवारांच्या सहयोग सोसायटीमधल्या निवासस्थानी गेल्याच्या बातम्या आल्या. तिथे त्यांनी सुनेत्रा पवारांची भेट घेतल्याचं बातम्यांमधून सांगण्यात आलं. यावेळी पवार कुटुंबातले इतर सदस्य सुद्धा उपस्थित होते. सहयोग सोसायटीमध्ये सुनेत्रा पवारांची भेट घेतल्यानंतर शरद पवार तिथून थेट विद्या प्रतिष्ठानमध्ये गेले. शरद पवार विद्या प्रतिष्ठानमध्ये आल्यानंतर काही वेळाने तिथे युगेंद्र पवार सुद्धा दाखल झाले. साहजिकच शरद पवारांनी अजित पवारांच्या निवासस्थानी जाण्याची बरीच चर्चा झाली. सहा फेब्रुवारीला संध्याकाळी सुद्धा पवार कुटुंबियांनी सांत्वनपर भेटीचं आयोजन केलं होतं. या भेटीलाही शरद पवार उपस्थित राहिले. त्यावेळीच पार्थ पवार, रोहित पवार आणि त्यांच्यात चर्चा सुरू असल्याचे फोटो आले आणि ते प्रचंड व्हायरल सुद्धा झाले. त्यावेळी शरद पवारच या दोघांनाही काहीतरी सांगत असल्याचं दिसत होतं. भेटीसाठी आलेले कार्यकर्ते इतर पवार कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर शरद पवारांच्या पाया पडून पुढे जात होते, पण तेव्हाही पार्थ पवार आणि शरद पवारांमध्ये चर्चा सुरू होती. त्यामुळे साहजिकच ही चर्चा कशाबद्दल होती याबद्दल तर्कवितर्क लावले जाऊ लागले. सहा फेब्रुवारीला दोन वेळा भेटी झाल्यानंतर सात फेब्रुवारीला सकाळी सुद्धा शरद पवार आणि पार्थ पवारांची भेट झाली. सकाळी शरद पवार विद्याप्रतिष्ठानमध्ये पोहोचले. त्यानंतर पार्थ पवार आणि जय पवार हे एकाच गाडीतून विद्याप्रतिष्ठानला आले. आमदार रोहित पवार सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. पण या बैठकीत नेमकं काय झालं, कशाबद्दल चर्चा झाली हे मात्र समोर आलं नाही. थोडक्यात काय तर अजित पवारांच्या मृत्यूनंतर चार फेब्रुवारीपासून रोज शरद पवार आणि पार्थ पवार यांच्यात भेट किंवा बैठक पार पडली आहे. त्यामुळे राज्यसभेवर कोण जाईल, कुणाच्या जागी जाईल, विलिनीकरणाचं काय होईल, राष्ट्रीय अध्यक्ष कोण, पवारांकडून डाव निसटला आहे की हाच पवारांचा डाव आहे, या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर या बैठकांमधून नेमकं काय शिजतंय, महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी कोणता ट्विस्ट आहे का, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या भेटींमधून बैठकांमधून नेमकं काय होईल, बैठकांचं सत्र नेमकं कशासाठी सुरू आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.